सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आपण आहोत आता मित्रांनो मोशीमध्ये. सकाळचे वाजले साडेआठ मित्रांनो. आज लवकर आलो थोडंसं आणि म्हटलं आज फक्त उबेर आणि रॅपिडो चालवून पाहूया आणि किती अर्निंग होते ते पाहूया आपण. तर मित्रांनो तुम्हाला आज दाखवणार आहे मी अर्निंग किती किलोमीटर होतंय टोटल आणि आपलं दोन हजार रुपये टार्गेट किती किलोमीटरला कंप्लीट होतंय, सतरा रुपयाने आपल्याला बरोबर पडते का. फक्त उबेर आणि रॅपिडो चालूया मित्रांनो, आपण ओला चालवणार नाहीत. आणि ओला तीन ते चार दिवस झाले मी बिलकुलच चालवलं नाही, फक्त उबेर आणि रॅपिडो चालवत आहे. तर पाहूया आपण आता उबेर आणि रॅपिडो मिळून आपलं किती अर्निंग होतंय आणि किती वेळेत पूर्ण होतंय मित्रांनो आपलं टार्गेट, आणि टार्गेट पण कम्प्लीटच करणार आहोत मित्रांनो. तर पाहू आता आपल्याला कुठली बुकिंग वाजते. आणि चॅनल नवीन असाल मित्रांनो तर सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका. तर आपण फक्त माइंडसेट करूया की दोन हजार रुपये करायचे आणि कुठली बुकिंग आणि कितीची पण बुकिंग असो आणि टोटल आपण किलोमीटर मोजणार आहे किती होतंय आणि आपलं अर्निंग किती वेळात पूर्ण होतंय पाहूया. तर आपल्याला मित्रांनो वाढली होती मोशीवरून स्पाइन रोडची एकशे पाच रुपये झाले मित्रांनो आणि शॉर्टकट पण मारला आणि आपण एकशे पाच रुपयाची पहिली बुकिंग कंप्लीट केली आहे उबेरला. तर अजून एक लगेच वेटिंगवर आली मित्रांनो आणि त्या पिकअपसाठी आलो होतो आपण. त्र्याऐंशी रुपये दाखवत आहे फक्त चार किलोमीटरला. तर ठीक आहे, ती पण घेतली आपण. तर पाहू कुठली आहे ते. मित्र इंदिरानगर भोसरीमध्ये होती ती, डी वाय पाटील आणि इंदिरानगर मध्ये मध्ये एक एम I D C मध्ये कंपनी आहे, त्या कंपनीला आपण आलतो. ती चार किलोमीटरची होती. तर त्यांनी चौऱ्याऐंशी रुपये पे केले त्या सरांनी आणि आपण रिटर्न इंदिरानगर मध्ये आलो. आणि इंदिरानगर मध्ये आल्यानंतर आपल्याला बुकिंग वाढली मित्रांनो पिंपळे सौदागरची, जी की ती पण घेतली मी मित्रांनो. आणि एकशे शहात्तर रुपये त्यांचं पण बिल झालं, त्यांनी एकशे सत्याहत्तर रुपये पे केले. एकशे शहात्तर पॉईंट काहीतरी होतं, ते एकशे सत्याहत्तर रुपये त्यांनी पण पे केले मित्रांनो. आणि वेटिंगवरच ट्रिप आली आपल्याला आता शिवाजीनगरची मित्रांनो. तर वेटिंगला ट्रिप घेतली आपण, घेताना दाखवलं होतं तेरा किलोमीटर आणि दोनशे सव्वीस काहीतरी दाखवलंय. तर पाहू किती बुक किती वेळात आपण जाऊ शकतो आणि शिवाजीनगरला पण जाऊयात आपण. टोटल उबेर आणि रॅपिडो चालवणार मित्रांनो. तर पाहत राहा व्हिडिओ. तर मित्रांनो आपण आहोत संचेतीच्या त्या ब्रिज खाली, जे कॉलेज आहे सी ओ I P काहीतरी आहे, तिथे आलतो आपण. तर दोनशे सव्वीस रुपये झाले मित्रांनो. दाखवताना तेरा पॉईंट काहीतरी किलोमीटर दाखवली होती, पण मी शॉर्टकट मारल्यामुळे एक पॉईंट सॉरी अकरा पॉईंट आठच भरली ती, म्हणजे बारा किलोमीटर सुद्धा नाही भरली ती. तर मस्त अर्निंग झालं त्याचं, दोनशे सत्तावीस रुपये अर्निंग झालं त्याचं. आणि आपण आहोत आता ब्रिज खाली. तर पाहूया आपल्याला अर्निंग अजून कुठली वाजते आणि अर्निंग चांगलं करण्याचा प्रयत्न करूया. अजून रॅपिडोला काय बुकिंग बसली नाही, एक वाजली होती पण बसली नाही. तर ठीक आहे, उबेरच आपल्याला बुकिंग देत आहे, तर उबेरला पण टार्गेट कंप्लीट करूया आणि ओला उबेर रॅपिडो पण पाहूया किती होत आहे ते. चल पाहूया आपण आता इथून कुठली बुकिंग वाजते आपल्याला.
तर मित्रांनो, आपण आहोत बाणेरमध्ये आणि संगमवाडीच्या ब्रिज खाली उभा होतो आपण आणि संगमवाडी पार्किंग एक नंबरवर आपण बाणेरची बुकिंग वाढली, वीरभद्रनगर बाणेर. आणि बुकिंग घेताना दाखवले दोनशे पाच रुपये. लगेच घेतली पटकन आणि म्हटलं चला पिंपरी चिंचवड साईडला, त्या साईडला गेल्यावर आपल्याला बिझनेस चांगला होतो आणि ट्रॉफिक पण लागत नाही. कारण की मला संचेती साईडला येताना मागा दोन किलोमीटरला बरोबर माझे वीस मिनिट गेले मित्रांनो. तर ठीक आहे, जाऊ द्या म्हटलं. आता परत आपण <clears throat> आता बाणेरमध्ये आलेलो आहोत मित्रांनो. दोनशे पाच रुपये झाली आणि ती पण बारा किलोमीटरच्या आतमध्ये, म्हणजे शॉर्टकट पण मारला त्याला. तर पाहूया बाणेरमधून आपल्याला आता कुठली बुकिंग वाजते ते. तर मित्रांनो, बाणेरमधून आपण नांदे रोडला आलतो, म्हाळुंगे नांदे रोडला. एक शहाण्णव रुपयाची लोकल बुकिंग होऊन त्या कस्टमरने आपल्याला शंभर रुपये दिले आणि त्यांना इथे सोडलंय. आता पाहू आपल्याला नांदेमधून, नांदे म्हाळुंगेमधून कुठली बुकिंग वाजते. आणि मित्रांनो, आता आपण पुण्यात जायचा प्रयत्न करणार नाहीत, कारण की दुपारून काय होतंय, परत पाऊस पण येत आहे. तर आता वाजले साडे अकरा मित्रांनो. तर मस्त राऊंड झाला मित्रांनो, साडेआठ ते साडे अकरा मस्त आठशे रुपये काहीतरी झालेत आपले. तर ठीक आहे, अजून पाहूया आपलं किती अर्निंग किती लवकर होतंय आणि किती किलोमीटर आपण टोटल काउंट करणार आहोत, किती किलोमीटर भरतंय रॅपिडो प्लस उबेरला. तर रॅपिडोला अजून बुकिंग नाही मित्रांनो, परंतु पडेल. ठीक आहे, पाहू आपल्याला आता कुठली बुकिंग असते इथून. तर मित्रांनो, आपल्याला म्हाळुंगे नांदे रोडून त्या सोसायटीमधून आपल्याला लगेच बुकिंग वाढली मित्रांनो एकशे अठ्ठावीस रुपयाची फेज टू हिंजवडीची. तर आपण फेज टू ला आलो मित्रांनो. आणि आता जेवण पण झालं मित्रांनो, आता बारा वाजून गेले ते म्हटलं जेवण पण करून घेऊया. आणि उबेरनेच मस्त अर्निंग दिलं आपल्याला, एक हजार रुपयाच्या आसपास आपलं अर्निंग झालेलं आहे आता. तर मस्त अर्निंग झालं मित्रांनो. दुपारपर्यंत अजून रॅपिडोला एक रुपया नाही, हजार रुपये उबेरलाच झालेत मित्रांनो आपले. तर मस्त अर्निंग झाले. पाहूया आता फेज टू आपल्याला कुठली बुकिंग असते. आणि फेज टू ला येताना एवढा पाऊस लागला भयानक, म्हटलं डायरेक्ट ढगफुटीच झाली काय, पाचच मिनिट पाऊस होता, पण पाणीच पाणी झालं मित्रांनो. तर लवकर अर्निंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु पाऊस आला तर परत आपलं अर्निंग तसंच अडतं आणि आपण जास्त पावसात रिस्क घेत नाही, चालवत नाही जास्त गाडी. तर ठीक आहे, पाहू आपण लवकर. आता जेवण केलं आहे मित्रांनो आणि जेवण करून आपण आता परत चालू केलं आहे ola Uber. अर्धा तास आपण रेस्ट पण घेतली मित्रांनो. तर ठीक आहे, पाहूया आता आपल्या फेज टू कुठली बुकिंग वाजते ते. तर मित्रांनो, बराच वेळ झाला मी हिंजवडी फेज थ्रीला आलो. एक सत्याहत्तर रुपयाची लोकल बुकिंग घेऊन आलो फेज थ्रीला. मी म्हटलं फेज वनच आहे म्हणून फास्ट उचलली उबेरला, तर ती निघली फेज थ्रीची. तर अर्धा तास झालाय मित्रांनो, आता अर्धा पाऊण तास झालाय, पण एक पण बुकिंग नाही अजून. आले आले एक वाढली होती रॅपिडोला, पण ती पण बसली नाही. तर आहोत आपण आता फेज थ्रीला. तर आपण आता कंपनी सुटत्यान बहुतेक एक दीड वाजत आलेले आहे, दीड दोन वाजता कंपनी सुटत्यात काही. तर आपण जाऊया आपण कंपनी बशी. तर ठीक आहे, पाहूया.
तर मित्रांनो, आपल्याला शेवट हिंजवडी फेज थ्रीहून एकशे सदोतीस रुपयाची बुकिंग वाढली फेज वनची उबेरलाच. तर उबेर काय आज मला सोडत नाही, मला वाटतंय रॅपिडो काय बुकिंग देत नाही आज. तर आपण आलेलो आहोत आता फेज वनला. तर पाहूया, बराच वेळ झाला मित्रांनो आता, जवळजवळ अडीच ते तीन वाजलेले आहेत आणि आपण आहोत आता फेज वनला. तर मस्त अर्निंग पण झाले मित्रांनो, परंतु फेज थ्रीला माझा खूप वेळ गेला. तर पाहूया आता आपल्याला कुठली बुकिंग वाजते तू. तर मित्रांनो, बराच वेळानंतर मला रॅपिडोला शेवट बुकिंग वाढली एकशे सहासष्ट रुपयाची, जे की आणि फेज वन चिंचवड रेल्वे स्टेशनला बॅक साईडला. तर दहा पॉईंट काहीतरी भरलं आणि बिल पण कमी दिलं मित्रांनो त्यांनी रॅपिडोनी, पाच दहा रुपये कमी दिलं. तर ठीक आहे, आपण आज काउंट करणार आहोत किती किलोमीटर टोटल भरतंय आणि आपलं अर्निंग बरोबर सत्तर रुपयांनी पडतंय का कमी पडतंय का जास्त पडतंय ते पण पाहणार आहोत. तर शॉर्टकट पण मारलेला आहे बराच, म्हणजे आपल्या बरोबर सत्तर रुपयाच्या आसपास अर्निंग पडलंच पाहिजे. तर ठीक आहे, पाहूया आता आपण आहोत रेल्वे स्टेशनला. तर आता रॅपिडो देत आहे का उबेर देत आहे पाहूया. तर मित्रांनो, आपल्याला शेवट चिंचवड रेल्वे स्टेशनला वाढली नाही, मग थोडंसं अलीकडे आलो चिंचवड गाव साईडला. तर तिथून आपल्याला त्या स्कूलून वाढली त्र्याऐंशी रुपयाची काळेवाडी फाटा म्हणून उबेरला. तर आपण अजून एक उबेरला ट्रिप कंप्लीट केलेली आहे. तर आपण आहोत काळेवाडी फाट्याला, म्हणजे आपण थोडंसं आता वाकड साईडला वाकड रोडला जाऊया, म्हणजे आपल्याला बुकिंग पण वाजेल. तर जाऊया वाकड रोडला. तर मित्रांनो, वाकड रोडला गेलो आणि एक लोकल बुकिंग आली, एक पॉईंट आठ किलोमीटर दाखवले पार्क स्ट्रीट वाकडला. तर चाळीस रुपये झाले मित्रांनो. तर मस्त आपल्याला ते आपण कशामुळे घेतले मित्रांनो, कारण की पार्क स्ट्रीटला बुकिंग खूप असतात मित्रांनो. म्हणलं आपल्याला शंभर टक्के एक तरी आपल्याला शंभर दीडशे रुपयाची तिथून बुकिंग वाजणार, इथे वेळ घालण्यात अर्थ नाही, म्हणून आपण चाळीस रुपयाची ट्रिप घेऊन डायरेक्ट पार्क स्ट्रीटला आलो. तर पाहूया आता पार्क स्ट्रीटहून शंभर टक्के आपल्याला बुकिंग वाजेल इथून, पाहूया आता. मला म्हटलं काय मी बरोबर आपल्याला बुकिंग शंभर ते दीडशे रुपयाची आपल्याला बुकिंग वाजणार आणि एकशे अठ्ठेचाळीस रुपयाची बुकिंग आपल्याला राविकची वाढली मित्रांनो तिथून, ते पण रॅपिडोला. तर रॅपिडोला आपण बुकिंग घेऊन आलतो मित्रांनो. सोडलं की लगेच वेटिंगला उबेरला वाढली अजून एक लोकलची डी वाय पाटीलची. तर आता पिकअपला आहोत आपण, तर डी वाय पाटील सोडूया आणि डी वाय पाटीलला पण आता कॉलेज सुटेल, त्याच्यामुळे आपल्याला तिथून पण लगेच बुकिंग वाजेल. तर जाऊया आपण डी वाय पाटील आकुर्डीला. मित्रांनो, आपण आलो आता आकुर्डी डी वाय पाटीलला आणि आपल्याला लगेच बुकिंग वाढली आले आले वेटिंगला एक बासष्ट रुपयाची प्रेमलोक पार्क चिंचवडची. तर ती भरली दोन पॉईंट नऊ, अठ्ठावन्न रुपये भेटले आपल्याला. आणि ही पण आहे बासष्ट त्रेसष्ट रुपयाची, ही पण आहे तीन पॉईंट एक का दोन दाखवलं आहे. तर ठीक आहे, मस्त अर्निंग देत आहे उबेर पण. थोडासा पाऊस वगैरे काय वातावरण झालं की त्याचं पण अर्निंग वाढतं थोडंसं.
आणि पाऊस वगैरे काय नसला, ऊन कडक जर पडलं तर मित्रांनो जिथं शंभर द्यायचे तिथं नव्वद ऐंशी रुपये देणार तो, आणि जिथं पाऊस असला की दहा वीस रुपये तुम्हाला बरोबर वाढवून देणार. तर ठीक आहे, म्हणजे पिकावर आहे आता सध्याला, अं, पावसाचं वातावरण असल्यामुळं. तर आपण आता आहोत प्रेम लोक पार्क मध्ये. तर पाहूया आता आपल्याला एक भोसरी वाढली होती मित्रांनो एकशे त्र्याण्णव रुपयाची रॅपिडोला, पण ती काय बसली नाही. म्हटलं ठीक आहे, आता आपण पाहू आपले जे नशिबात असेल तीच आपल्याला भेटणार. आणि आपण आज किलोमीटर टोटल करूया आणि किती अर्निंग होत आहे आणि किती तास गाडी चालते मित्रांनो ते पण पाहूया. आणि पिकअपचं नाही धरलं मी, तर पिकअप पण आपण जास्त जवळच करतो मित्रांनो, आठ दहा किलोमीटरच्या आतमध्ये आतमध्ये. आणि बराच वेळ जर बुकिंग नाही वाढली तर आपण एक किलोमीटरच्या आसपास आपण पिकअप पण करतोय मित्रांनो. तर पाहूया आता आपण आहोत प्रेमलोक पार्कला. तर बराच वेळ मित्रांनो व्हिडिओ बनवला नाही, मी आता भोसरीमध्ये आहे आणि भोस आपल्याला तिथून वाढली होती प्रेमलोक पार्क नव्वद रुपयाची एक पिंपरी गाव म्हणून आलती, तर ती घेतली. पिंपरी गावला काही वाढलं नाही. अलीकडे मार्केटला आलो शगुन चौका साईडला आणि तिथून आपल्याला रॅपिडोला परत वाढली एकशे सदोतीस रुपयाची अं, भोसरीची. तर भोसरीला आहोत आपण आता मित्रांनो. तर बराच वेळ पण गेला, आता वाजत आले सात मित्रांनो आणि सात वाजून काहीतरी नाही सॉरी साडेसात वाजलेले आहेत. साडेसात वाजता आपलं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. रॅपिडो प्लस उबेरला साडेसात वाजेपर्यंत आपलं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे. तर घरी जाताना पण आपण अजून अर्निंग करणार आहोत. तर आपलं किती घरी जाऊन तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी की टोटल आज गाडी किती किलोमीटर चालवली आणि आपलं अर्निंग किती किती झालं टोटल. आणि पाहूया आपण सकाळी भरला होता मित्रांनो साडेतीनशे रुपयाचा गॅस, तर साडेतीनशे रुपये मायनस करूया त्यातून. तर पाहूया आपण, मस्त राऊंड झाला मित्रांनो. पार शिवाजीनगरहून पण वापस आलो सकाळी गेल्यानंतर बुकिंग वाढल्यामुळे माझं पण अर्निंग कंप्लीट झालं. टार्गेट लवकरच साडेसात वाजता, म्हणजे साडेआठ ते साडेसात म्हणजे अकरा तासात आपलं टार्गेट कंप्लीट झालं मित्रांनो. तर दाखवतो मी तुम्हाला टोटल किलोमीटर किती झालं आणि अर्निंग किती झालं. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत आता घरी आणि संध्याकाळचे वाढले आहेत आठ वाजलेत आणि घरी येताना पण आपण शंभर रुपयाची बुकिंग घेऊन आलतो मित्रांनो, म्हणजे एक पंचावन्न रुपयाची आणि एक पंचेचाळीस रुपयाची घरी गेले आहेत. आता आपण अजून शंभर रुपये केलेले आहेत, म्हणजे आपलं टोटल अर्निंग मित्रांनो एकवीसशे रुपये झालेलं आहे. म्हणजे दोन हजार टार्गेटच्या आपण वरती गेलो, साडेतीनशे रुपये मायनस केले तर आपलं टोटल अर्निंग मित्रांनो साडे सतराशे रुपये राहत आहेत. तर आपलं किलोमीटर झालं मित्रांनो, आपण उबेरला गाडी चालवली त्र्याऐंशी किलोमीटर म्हणजे ब्याऐंशी पॉईंट नऊ आपण टोटल केलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो मी स्क्रीनवर साईडला पण, <clears throat> तर ब्याऐंशी पॉईंट नऊ झालंय, तर त्र्याऐंशी किलोमीटर ते धरूया आणि आपलं बाकी म्हणजे एकशे पंधरा पॉईंट आठ किलोमीटर आपली गाडी चालली आहे, म्हणजे एकशे सोळा किलोमीटर टोटल धरूया आपण, पकडूया एकशे सोळा किलोमीटर. तर एकशे सोळा किलोमीटरला आपले झालेत मित्रांनो टोटल अर्निंग झालेलं आहे एकवीसशे रुपये. एकवीसशे रुपयाला आपल्याला टोटल सोळा किलोमीटर गाडी चालवली आहे मित्रांनो आपण आणि मस्त अर्निंग झालं मित्रांनो. तर तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये कसं किलोमीटर पडलं. एकशे सोळा किलोमीटर गाडी चालवली आणि एकवीसशे रुपये आपलं टोटल अर्निंग झालेलं. तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आजचा जर व्लॉग आवडला असेल मित्रांनो तर चॅनल नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करत चला आणि आपलं दोन हजार रुपये टार्गेट कसे करता येईल यासाठी नवीन नवीन टिप्स आणील मी आणि आपलं टार्गेट कुठल्या कुठल्या प्रकारे दोन हजार रुपये कंप्लीट करता येतील याचा प्रयत्न करूया. कारण की गाड्या बहुतेक आता बऱ्याच झालेल्या आहेत आणि त्यातून आता कॉम्पिटिशन आहे. आता बाईक ई टॅक्सी येत आहे, ई बाईक टॅक्सी येत आहे, म्हणजे फक्त इलेक्ट्रॉनिक बाईक्स येत आहेत. तर त्यात पण झोलझपाटा करू शकतात या कंपन्या, कारण की प्रायव्हेटला पण ते देऊ शकतील. कारण की गेल्या वेळेस पण असंच झालं होतं, फक्त परमिटलाच ते आलं होतं आणि त्यांनी काय परमिटला दिलेलं नव्हते, फक्त प्रायव्हेट गाड्या त्याच्यावर चालवत होत्या. तर प्रायव्हेट गाड्या न चालवता त्यांनी परमिट गाड्या न चालवता त्यांनी प्रायव्हेट गाड्या चालवल्या होत्या. तर आता आपण पाहूया बी ई बाईक टॅक्सी लवकरच येईल आता पुण्यामध्ये पण, मुंबईत तर चालू झालेले आहे. तर त्यांना पण पंधरा रुपये किलोमीटर पहिल्या दीड किलोमीटरला, नंतर दहा पॉईंट सत्तावीस पैसे असा एक किलोमीटर प्रति एक किलोमीटरला असा त्यांना रेट आहे. तर ठीक आहे, ई बाईक टॅक्सी येईल, त्याच्या पण टर्म आणि कंडिशन बऱ्याच आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे येतील गाड्या, पण ते कंपनीवाले एवढे हे करत नाहीत, अनलिगली काम करत आहेत. त्याच्यामुळे सरकारला थोडाफार पैसा भेटला की त्यांना पण परमिशन देऊन टाकतात. तर हळूहळू ई बाईक टॅक्सी आणतील आणि नंतर हे बाईक पण आणतील शंभर टक्के. तर <clears throat> पाहूया. आणि तुम्हाला एकशे सोळा किलोमीटरला आपण एकवीसशे रुपये केले तर कसा किलोमीटर पडला मित्रांनो ते पण सांगा मला कमेंटमध्ये. तर ठीक आहे, धन्यवाद, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Good night.